नमस्कार मंडळी, tejshreepradhan आणि subodh bhave यांची नवी कोरी मालिका vin doghatli hi tutena लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या दोघांव्यतिरिक्त राज मोरे, पौर्णिमा डे आणि बरेचसे मराठी कलाकार या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेतील पौर्णिमा डेचं बऱ्याच कालावधीनंतर झी मराठीवर पुनरागमन होत आहे. तर vin doghatli hi tutena या मालिकेतील भूमिकेबद्दल बोलताना पौर्णिमा म्हणाली की या मालिकेत मी अधिरा राजवाडे ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. एक श्रीमंत, आत्मविश्वासू, जिद्दी आणि बिनधास्त मुलगीचे पात्र असणार आहे. विशेष म्हणजे या मालिकेत पौर्णिमा पुन्हा एकदा सुबोध भावेसोबत काम करणार असून यावेळी ती त्याची लाडकी बहीण म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पौर्णिमा आणि सुबोध भावे यांनी या अगोदर झी मराठीवरील तुला पाहते रे या लोकप्रिय मालिकेत एकत्र काम केलं आहे. पौर्णिमा आपल्या भूमिकेबद्दल बोलताना ती पुढे म्हणाली, अधिरा आणि तिच्या भावातील प्रेम, तिचा हट्टी स्वभाव, एक वेगळीच ऊर्जा घेऊन येणारी ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांसाठी नक्कीच एक नवीन अनुभव ठरणार आहे. मालिकेत अधिरा राजवाडेला फॅशन डिझायनर बनायचं असतं. ती प्रचंड श्रीमंत आहे आणि तिला कोणत्याही गोष्टीची चिंता वाटत नाही. यासोबत ती प्रेमाबद्दल खूपच फॅशनेट आहे. तिचं तिच्या पिंट्या दादावर अमाप प्रेम आहे आणि त्याचाही तिच्यावर जीव आहे. ती संपूर्ण घरात फक्त पिंट्या दादालाच मानते. तिचा पिंट्या दादा म्हणजे सुबोध भावे. दोघांनाही वडील नसल्याकारणाने ती दादात बाबाला शोधत असते. त्यामुळेच तिचा दादा तिचे सर्व हट्ट पुरवतो. मालिकेत अधिराचं रोहितवर खूप जास्त प्रेम आहे आणि त्यासाठी ती काही करू शकते. ती खरी आहे, जिद्दी आहे, तिला दुनियेची काही फिकर नाही. तिला पैशाचा माज आहे कारण ती खूपच श्रीमंतीत वाढली आहे. दरम्यान प्रेक्षकांना एक छान गोष्ट आणि एक छान व्यक्तिरेखा पाहायला मिळणार आहे, तेव्हा पाहायला विसरू नका vin doghatli hi tutena अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.